सगळी व्यवस्था नीट बघितली आपण तर केंद्राचं 5 वर्ष सरकारनुसार राज्यांनी आपला कारभार करावा 5-5 वर्षाचा, ही जी अपेक्षा आहे ती थोडीशी अनाठाई आहे. कधी उलटं केलं तर आपण की समजा राज्याचं 5 वर्षाच्या ऐवजी 3 वर्षातच पडलं किंवा 2 वर्षात पडलं तर केंद्राचंही थांबवायचं आणि त्यांचं इलेक्शन घ्यायची, मग केंद्र तयार होईल का? मग राज्यांनी का तयार व्हावं?
लॉ कमिशन यांनी सुद्धा अहवाल दिला होता की भारतामध्ये एक देश एक निवडणूक व्हायला हवी.
तेव्हा मुळात एकच पक्ष होता काँग्रेस नावाचा आणि बाकीचे कोणते पक्ष विकसित झालेच नव्हते.
अरविंद केजरीवाल तर हे बराच काळ जेलमध्ये होते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणजेच गव्हर्नमेंटचा जो मुख्य आहे तोच जेलमध्ये होता, पण सरकार, राज्य जे आपण म्हणू की दिल्ली एक प्रदेश हा स्थिर होता.
कधी नोकरशाही किंवा लष्करशाह यांच्या निष्ठेमध्ये कधी प्रॉब्लेम आला नाही. ते सगळे व्यावसायिक आहेत, प्रोफेशनल, आणि त्यांनी आपापलं काम बरोबर त्या त्यावेळी केलं.
केंद्राच्या निवडणुका जर 5 वर्षांनी होत आहेत, तसंच राज्याच्या निवडणुका आपल्याला 5 वर्षांनीच घ्याव्या लागतील. पण जर समजा राज्यामध्ये, कुठल्याही राज्यामध्ये जर एखादं सरकार बनलं नाही किंवा बनलेलं सरकार जर 2 वर्षात, 2.5 वर्षात जर ते पडतंय, तर मग त्याची स्थिती पुढे काय होणार?
यामध्ये मुळात असं अझम्पशन आहे की केंद्र ही काहीतरी मोठी लोकशाही आहे आणि राज्य ही एक छोटी लोकशाही आहे. तर खरं तर हे काही खरं नाहीये. खासदारांना लोक निवडून देतात, आमदारांना लोक निवडून देतात आणि सारख्याच नंबरचे लोक निवडून देतात आणि त्यामुळे मग दोन्ही समान स्तरावर आहेत.
नमस्कार. One nation one election भारतासाठी ही संकल्पना नवीन नाही. भारताच्या स्वातंत्र्यानंतर 1952, 57, 62 व 67 या निवडणुका याच तत्वावर झालेल्या आहेत. एकाच वेळेस केंद्राची व राज्याची निवडणूक झाली होती. तोच मुद्दा व तीच संकल्पना म्हणजेच एक देश एक निवडणूक ही आता पुन्हा चर्चेत आली आहे. त्याच संदर्भात आपण जास्त चर्चा करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत भूषण देशमुख सर. सर नमस्कार. सर, एक देश एक निवडणूक ही संकल्पना आता पुन्हा चर्चेत आहे.
बरोबर आहे.
भारतामध्ये 4 निवडणुका ह्या तशाच झालेल्या आहेत, पण तेव्हा ही चर्चा तेवढी कॉम्प्लिकेटेड नव्हती जेवढी आता होऊन बसलेली आहे.
एक्झॅक्टली.
तर त्याचं कारण काय, आणि भारताच्या ह्या ज्या पहिल्या 4 निवडणुका झालेल्या आहेत तर त्या कशा झाल्या, त्या किती स्मूथली झाल्या होत्या का तेव्हा सुद्धा अडचणी आल्या होत्या, त्याबद्दल सर थोडक्यात सांगा.
बरोबर आहे. पर से संकल्पनात्मक दृष्ट्या एकाच वेळी निवडणूक झाल्याच पाहिजे हे प्रश्नच नाही. सुरुवातीला असं झाल्या कारण आपण 1952 पासनं इलेक्शन सुरू केल्या आणि पहिल्यांदाच आपण प्रौढ मताधिकार दिला, अडल्ट फ्रँचायझी, आणि त्यामध्ये एकाच वेळी केंद्र आणि राज्य निवडणुका सुरू झाल्या आणि त्या काळी स्वातंत्र्य लढ्याचा वारसा बरोबर असल्यामुळे काँग्रेसच जिंकत गेली केंद्रामध्येही आणि राज्यामध्येही. राष्ट्रपती राजवटीचे फारसे प्रसंग आले नाहीत आणि त्यामुळे काय झालं की एक प्रकारे स्मूथली हे काम होत गेलं आणि त्या काळात हे थोडं होणं आवश्यकही होतं. आजच्यासारखे संगणक नव्हते, त्या मोठ्या मोठ्या मतदार याद्या तयार करणं, सगळी व्यवस्था करणं हे अत्यंत खर्चिक आणि त्रासदायक पण होतं आणि त्यामुळे त्या काळात तो फायदा पण झाला. पण जर नीट बघितलं आपलं राज्यघटनेचं स्वरूप आणि कल्पना, तर हे असं कायमचं होणार नव्हतंच.
पुढे जाऊन जेव्हा विविध प्रसंग आले, जसं कोणत्या विशिष्ट सरकारला बहुमत मिळालं नाही, तेव्हा पुन्हा निवडणुका घ्यायची वेळ आली किंवा मग पक्षांतर व्हायला लागली, तेव्हा मग टाइम टेबल फिसकटत गेलं आणि मग पुढे केंद्राची निवडणूक वेगळी आणि राज्यांची वेगळी अशी होत गेली. तसं मुळातच घटनाकारांना अपेक्षितच होतं असंही म्हणता येईल.
सर, 1983 ला निवडणूक आयोगाने अहवाल दिला होता आणि 1999 ला लॉ कमिशन यांनी सुद्धा अहवाल दिला होता की भारतामध्ये एक देश एक निवडणूक व्हायला हवी किंवा निवडणुका ह्या सायमल्टेनियसली व्हायला हव्यात.
बरोबर आहे. बरोबर.
पण तेव्हा पण त्याची अंमलबजावणी झाली नाही आणि आता सुद्धा त्याची अंमलबजावणी कितपत होऊ शकते किंवा होण्यासाठी काय चॅलेंजेस आहेत?
मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण मान्य करूयात की तसे झाल्या पाहिजे, तसे झाडं हेच एक प्रकारे चांगलंच आहे. प्रत्यक्ष ते होण्यामध्ये काय अडचण आहे, तर मुळात आपल्या घटनेमध्ये जी सरकार आहे ती एक लोकप्रिय सरकार आहे. याचाच अर्थ काय, जोवर त्यांची लोकप्रियता आहे तोपर्यंतच त्यांनी राज्य करावं. जोवर त्यांच्याकडे बहुमत आहे, कुठल्याही क्षणी ते बहुमत गेलं किंवा मुळात ते मिळालंच नाही पुरेसं किंवा कॉम्बिनेशन बदलले, विविध पक्ष, भारतामध्ये बहुपक्षीय लोकशाही असल्यामुळे विशेषतः आघाडीचे सरकार हे वास्तव आजच्या काळामध्ये जसं 90 नंतर मोठ्या प्रमाणावर पुढे आलेलं आहे. मग आघाडीच्या सरकारमध्ये आघाड्या बदलल्या की सरकार पडतात, पुन्हा निवडणूक होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे पुन्हा मागे जाण्यात प्रॉब्लेम हा आहे की तेव्हा मुळात एकच पक्ष होता काँग्रेस नावाचा आणि बाकीचे कोणते पक्ष विकसित झालेच नव्हते आणि त्यामुळे त्या काळात ते आपोआप शक्य झालं. आता आपल्याकडे खऱ्या अर्थाने बहुपक्षीय लोकशाही आहे, दोन मोठे पक्ष आहेत आणि असे अनेक आता छोटे छोटे पक्ष आहेत आणि तेही महत्वाचेच आहेत आपल्या परीने. एकंदरीत भारतामध्ये जवळजवळ 976 पक्ष आहेत. हे जगातली सर्वात मोठी अशा प्रकारची लोकशाही आपण आहोत आणि प्रत्येक पक्षाला आपला मुख्यमंत्री किंवा आपला पंतप्रधान व्हावा असं वाटतो आणि ते चांगलं आहे. त्याच्यामुळे ते तेवढ्या हिरिरीने मुद्दे लढवतात, निवडणुकीत भाग घेतात, त्यातनं लोकशाही प्रक्रिया पुढे जाते आणि त्यामुळे पूर्वी जे झालं ते आता होईल असं होणं शक्य नाही. पुन्हा आता एकपक्षीयकडे आपण जाऊ शकत नाही.
नाही सर, आता ह्याच मुद्द्यावर रामनाथ कोविंद यांची एक समिती बसवली होती आणि त्यांनी अहवाल दिला.
बरोबर.
त्या अहवालामध्ये त्यांचं प्रमुख असं म्हणणं होतं की यामुळे एक देश एक निवडणूक यामुळे भारतामध्ये स्थिर राज्य निर्माण होईल. तर मुद्दा आता असा येतो की स्थिर राज्य असणं अपेक्षित आहे किंवा गरजेचं आहे का स्थिर सरकार असणं गरजेचं आहे?
राज्य, स्टेट आणि गव्हर्नमेंट, सरकार या दोन वेगळ्या संकल्पना आहेत की मध्ययुगामध्ये दोन्ही एकच, राजा जो असे तोच सरकारचा प्रमुख असे आणि तोच राज्य प्रमुख असे. त्या बराच वेळा तो राजा मृत्यू पावला किंवा त्याला काही झालं तर पूर्ण सिस्टम अडचणीत येईल. पण आधुनिक काळामध्ये आपण स्टेट आणि गव्हर्नमेंट या दोन संस्थांमध्ये फरक केला आहे. स्टेट हे स्थिर असावं लागतं, तो एक प्लॅटफॉर्म असतो आणि त्याच्यावरती काम करतं ते सरकार असतं. मग आपल्या स्टेटमध्ये कोण येतं तर राष्ट्रपती येतात, नोकरशाही येते, सेनाप्रमुख येतात, गव्हर्नर येतात राज्यांचे. तर मग ही सगळी सिस्टम जी आहे ती अत्यंत स्थिरपणे काम करते आहे आणि त्यावर सरकार काम करतं. हे सरकार हे अस्थिर राहणंच अपेक्षित आहे. सरकार जर स्थिर झालं तर झोपेल.
It should be on its toes. सरकारने कायम म्हणजे अस्थिर स्थिर राहण्याच्या ऐवजी काम करत राहिलं पाहिजे, वेगवेगळ्या मुद्द्यांना सामोरं गेलं पाहिजे, प्रश्नांचा मागोवा घेतला पाहिजे आणि थोडक्यात स्टेट, राज्य व्यवस्था स्थिर असली पाहिजे आणि सरकार हे अस्थिर असलं पाहिजे. One Nation One Election मध्ये असे एक गृहीतक आपण धरतो आहोत की भारताला स्थिर सरकारांची गरज आहे. ते गृहीतकच मुळात तपासून बघायला पाहिजे.
मग याचं एक उदाहरण आपण असंही देऊ शकतो की आत्ता म्हणजे मागे दिल्लीचे जे मुख्यमंत्री होते अरविंद केजरीवाल, तर हे बराच काळ जेलमध्ये होते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजेच गव्हर्नमेंटचा जो मुख्य आहे तोच जेलमध्ये होता, पण सरकार, राज्य जे आपण म्हणू किंवा दिल्ली एक प्रदेश हा स्थिर होता. तर ह्याचं एक प्रमुख उदाहरण म्हणता येईल का?
हो हो, निश्चित. असे अनेक काळ झालेत आपल्याकडे की जेव्हा वरवर अस्तित्व वाढत होती सरकारमध्ये, कॉलिशन 90च्या दशकामध्ये, तरीही आपली राज्य व्यवस्था मात्र स्थिर राहिली. कधी नोकरशाही किंवा लष्करशाह यांच्या निष्ठेमध्ये कधी प्रॉब्लेम आला नाही. ते सगळे व्यावसायिक आहेत, प्रोफेशनल, आणि त्यांनी आपापलं काम बरोबर त्या त्यावेळी केलं आणि त्यामुळे बरोबर ती व्यवस्था सगळी चालली. यातनं हा मुद्दा सिद्ध होतो जवळजवळ की आपल्याला स्थिर सरकारची तशी काही गरज नाहीये. स्थिर सरकार धोकादायक प्रकार आहे. आपल्याला राज्य व्यवस्था स्थिर हवी, ती अजून कशी स्थिर होईल यावर निश्चित काम करायला हवं.
सर, त्याच रिपोर्टमध्ये, रामनाथ कोविंद यांच्याच रिपोर्टमध्ये अजून एक अशी गोष्ट होती की जर एक देश एक निवडणूक आपण करतोय तर खर्च जो आहे इलेक्शन दरम्यान जो खर्च होतो तो खर्च देखील कमी होऊ शकतो आणि तसंच GDP सुद्धा वाढू शकते.
बरोबर आहे.
तर नेमकं हा जो खर्च आहे निवडणुकांमधला तो फक्त एक देश एक निवडणूक यामुळेच कमी होईल का त्यासाठी अजून दुसरे उपाय देखील आहेत की आपण तो खर्च कमी करू शकतो?
आता जो खर्च कमी करण्याचा मुद्दा तत्वतः समजा बरोबर वाटतो की एकाच वेळी निवडणुका घेतल्या तर तेवढ्या प्रमाणामध्ये जे आपल्याला विविध प्रकारचं तयारी करावं लागते, शाळा भाड्याने घ्यावं लागतात, मतदान केंद्र उभी करावं लागतात, ते सगळं कमी होईल. पण त्याचवेळी EVM machine तर लागणारच आहे समजा जास्तीच्या. पण दुसरीकडे याच्यामध्ये असं आहे की फक्त एवढ्याच पद्धतीने नव्हे, मुळात जुन्या काळामध्ये जेव्हा संगणक नव्हते ते हाताने करावं लागे, टाईपरायटिंग लागत, खूप खर्च होता. आता तो खर्च मुळातच कमी होत चाललाय, कारण आता संगणीकरण आहे. एकदा मतदान बनवलं ते अपडेट करणं वगैरे एकदम सोपं आहे, लोकांना आयडेंटिफाय करणं आधार थ्रू वगैरे सोपं आहे, आधारशी आपण लिंक केलं आहे सगळं आता, आणि त्यामुळे दिवसेंदिवस खर्च कमी होतोय. साधारणतः 46 रुपये प्रति व्यक्ती खर्च सध्या होतो, जो मला तरी वाटतं की फार नाहीये भारतासारख्या लोकशाही देशासाठी आणि लोकशाहीसारख्या महत्वाच्या गोष्टींसाठी. आणि तोही येणाऱ्या काळामध्ये विविध प्रकारचे तंत्रज्ञान वापरले, जसं आता ब्लॉक चेन technology तंत्रज्ञान आलंय, ते अत्यंत अचूक असतं, त्याच्यामुळे जास्त चांगल्या प्रकारे निवडणुका घेता येतात. आणि त्यात कधीच असं होईल की आपण आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा मतदान करू शकतो, लॉगिन पासवर्ड टाकून आपापलं मत नोंदवू शकतो, कुठल्या मतदान केंद्रावर जायची पण गरज नाही. किंवा इमिजिएट इफेक्टमध्ये ऑलरेडी आता निवडणूक आयोगाने अशा प्रकारचे EVM तयार केलेत की एकाच मतदान केंद्रावरून 40 मतदान केंद्राचं मतदान करता येईल. थोडक्यात लोकांना इकडून तिकडे मतदानासाठी जायची गरज नाहीये, तुम्ही जवळच्या मतदारसंघात जाऊन तुमचं जे काही मतदारसंघ आहे तिथलं मतदान करू शकता. हे सगळं बघता खर्च आता हळूहळू कमी होत चाललाय. त्या खर्चाचा मुद्दा वाटतो तेवढा निर्णायक उरलेलाच नाहीये.
पण सर, असंही होऊ शकतं की जेव्हा एकाच वेळेस देशातले केंद्राचं, राज्याचं किंवा स्थानिक स्वराज्य संस्था ह्या तिन्ही निवडणुका होतील, तेव्हा प्रचंड प्रमाणामध्ये काळा पैसा जो आहे तो इलेक्शन दरम्यान बाहेर पडेल आणि मग त्याचा फटका कुठेतरी अर्थव्यवस्थेला सुद्धा होईल, असं नाही का होऊ शकत?
काळा पैसा बाहेर येत असेल तर ते चांगलंच एक प्रकारे, आणि ह्या काळा पैसा सातत्याने निर्माण होणार नाही याची काळजी घेणं, तो होत असेल तर पकडणे, हे आपलं सातत्यपूर्ण करायचं काम आहे. पण त्या काळा पैशाचा मुद्दा जो आहे तो लावून आपण समजा याच्यावर ठरवून निर्णय घेऊ शकत नाही. आपण एकंदरीत लोकशाही प्रक्रिया आपली ती या सगळ्यामुळे बळकट होईल का दुर्बळ होईल यानुसार हा निर्णय घ्यावा लागेल की One Nation One Election साठी पुढे सरकायचं की नाही.
नाही. तर दुसरा मुद्दा अजून एक असा येतो की आपल्या घटनेमध्ये आपण संघराज्य आहोत असं आहे.
बरोबर.
घटनेत उल्लेख नाहीये, पण घटनेचं जर आपण स्ट्रक्चर पाहिलं तर आपल्याकडे केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे, जे की एक संघराज्यवाद म्हणून आपण म्हणू शकतो. पण आता हे एक देश एक निवडणूक आल्यामुळे केंद्राच्या निवडणुका जर 5 वर्षांनी होत आहेत, तसंच राज्याच्या निवडणुका आपल्याला 5 वर्षांनीच घ्याव्या लागतील. पण जर समजा राज्यामध्ये, कुठल्याही राज्यामध्ये जर एखादं सरकार बनलं नाही किंवा बनलेलं सरकार जर 2 वर्षात, 2.5 वर्षात जर ते पडतंय, तर मग त्याची स्थिती पुढे काय होणार?
हा सगळा गंभीर मुद्दा आहे की याच्यामध्ये आपण समजा ऍडजस्ट करायला लागलो तर मग केंद्रानुसार राज्याच्या सरकारांचं कार्यकाळ ऍडजस्ट करायचा का, हा मोठा एक प्रश्न उभा राहतोय. यामध्ये मुळात असं अझम्पशन आहे की केंद्र ही काहीतरी मोठी लोकशाही आहे आणि राज्य ही एक छोटी लोकशाही आहे. तर खरं तर हे काही खरं नाहीये. खासदारांना लोक निवडून देतात, आमदारांना लोक निवडून देतात आणि सारख्याच नंबरचे लोक निवडून देतात आणि त्यामुळे मग दोन्ही समान स्तरावर आहेत. मुळात घटनेमध्ये युनियन हा शब्द वारंवार वापरला आहे. युनियन म्हणजे संघराज्य, मुठ्ठी आहे एक, कुठलं तरी एक सूर्य आणि बाकीचे ग्रह आहेत असं त्याच्यामध्ये अपेक्षित नाही आहे. आणि त्यामुळे मग हा सगळी व्यवस्था नीट बघितली आपण तर केंद्राचं 5 वर्ष सरकारनुसार राज्यांनी आपला कारभार करावा 5-5 वर्षाचा, ही जी अपेक्षा आहे ती थोडीशी अनाठाई आहे. कधी उलटं केलं तर आपण की समजा राज्याचं 5 वर्षाच्या ऐवजी 3 वर्षातच पडलं किंवा 2 वर्षात पडलं तर केंद्राचंही थांबवायचं आणि त्यांचं इलेक्शन घ्यायची, मग केंद्र तयार होईल का?
ओके.
मग राज्यांनी का तयार व्हावं? मग त्यामुळे हा जो सगळा जो म्हणजे प्रत्यक्ष ऍडजस्टमेंटचा मुद्दा आहे. मग समजा आपण म्हणू की नाही, मग 5 वर्ष सरकार स्थिरच राहिली पाहिजे, मग लोकांचं मत बघायची गरज नाही किंवा जरी त्यांचं हे गेलं म्हणजे बहुमत गेलं तरी त्यांनी राज्य करावं, ते तर अजूनच धोकादायक आहे. लोकशाही व्यवस्थेमध्ये बहुमत नसलेल्या सरकारने एक दिवस सुद्धा कारभार करू नाही. इथे तर समजा आपण म्हटलं की नाही बहुमत गेलेलं आहे तरी तरी कारभार करावं, तेही लोकशाहीच्या विरुद्ध होईल आणि ते बघता मग थोडं हे कठीणच आहे. म्हणजे
सर, एक अनुमान असाही लावला जातो की लोक जी आहेत ती सतत येणाऱ्या निवडणुकांना वैतागली आहेत.
आणि म्हणूनच म्हणजे हा केंद्राचा दृष्टिकोन आहे, केंद्र सरकारचा मी म्हणेल दृष्टिकोन आहे की लोक वैतागलेली आहेत आणि म्हणूनच कुठेतरी त्यांना त्यांचं समाधान करण्यासाठी पण आपण एक देश एक निवडणूक घेतो की जेणेकरून एकाच दरम्यान सगळ्या निवडणुका होतील आणि पुढची 5 वर्ष जी आहेत तर लोक पण वैतागणार नाहीत.
बरोबर आहे.
आणि दुसरं महत्वाचं म्हणजे जी आचारसंहिता लागली जाते प्रत्येक वेळेस, तर आचारसंहितेमुळे केंद्राची जी काही विकासाची कामं आहेत, प्रकल्प आहेत, तर ती थांबवली जातात आणि म्हणून पण देश पुढे जात नाहीये आर्थिकरित्या, असंही केंद्र सरकारचा दृष्टिकोन आहे.
बरोबर आहे.
तर तोही कितपत योग्य आहे?
हा एक दृष्टिकोन आहे बघायचा. लोक वैतागले असं मला तरी पुढे वाटत नाही, म्हणजे की असं मला लोकांनी म्हटलं असं वाटत नाही. उलट ही लोकशाहीची प्रक्रिया जी आहे निवडणुका, ती खूप महत्वाची असते. त्या निमित्ताने मंथन होतं की देशामध्ये दिशा काय आहे, आपले विविध आर्थिक, सामाजिक, राजकीय त्याची विविध चर्चा केली जाते. उमेदवार पुढे येतात, मी काय पर्याय देऊ शकतो अशा सांगतात, लोक आपल्या अपेक्षा व्यक्त करतात. तर निवडणुकींच्या मार्गाने लोकशाही अजून प्रगल्भ होते, दोन पावलं पुढे जाते. उद्या आपण ते निवडणुकीची प्रक्रियाच कमी केली तर मग तिकडे लोकशाही पुढे जाणं आपण थांबतो ना. आणि त्या पलीकडे जो आचारसंहितेचा जो मुद्दा आहे थोडा बाउक्लिअर आहे. आचारसंहितेमध्ये नवीन कुठले प्रकल्प घोषित करता येत नाही, पण आहे त्या गोष्टीला चालू ठेवता येतं. ते असं काही नसतं की 2 महिन्यात सगळे निर्णय घ्यायचे असतात. सगळे निर्णय तर आधी घेतात, नंतर घेता येतात. पुन्हा ते केंद्रावरच असेल तर केंद्राचे निर्णय घेता येत नाही, पण राज्यात निर्णय चालू असतात. जिथे इलेक्शन आहे तिथलेच फक्त निर्णय घेता येत नाही, बाकीचे इलेक्शन चालू, निर्णय चालूच असतात. आणि त्यामुळे हे काही खरं नाही की आचारसंहितेमुळे निर्णय प्रक्रियेला बाधा येते, हे फारसं खरं नाही असं मला तरी वाटतं.
सर, आपण जर रामनाथ कोविंद यांचा अहवाल पाहिला तर तो एक अहवाल किंवा केंद्रीय मंत्री, प्रधानमंत्री आहेत त्यांचे काही मुद्दे आहेत, तर एकंदर ही एक देश एक निवडणूक प्रक्रिया राबवली कशी जाईल भारतामध्ये?
सरकारने मुद्दा लावून धरला आहे. त्यांनी सर्व पक्षांचे परिषद भरून त्यांच्याकडे हा मुद्दा ठेवला, त्यांच्या ते चर्चा घडवून आणली, समित्या नेमलेल्या आहेत. साधारणतः आपलं करायचं असेल तर 2 विधेयक आणावं लागतील, एक केंद्राच्या कार्यकाळाबद्दल आणि एक राज्याच्या कार्यकाळाबद्दल. पहिलं विधेयक जे आहे फक्त केंद्राच्या कार्यकाळाबद्दल, त्याला फक्त विशेष बहुमत म्हणजे 2/3 बहुमत विधान लोकसभेत पुरेसं आहे. दुसरं जे आहे राज्यांच्या कार्यकाळाबद्दल, त्याच्याबद्दल मात्र केंद्रामध्ये 2/3 अधिक अर्ध राज्याची संमती असं 2 त्याच्यावर करावं लागेल.
संमत.
त्यातलं पहिलं आणि दुसरं हे दोन्ही मिळवणं थोडं कठीण आहे. पहिल्यात काय की 2/3 जे बहुमत आहे ते सध्या बीजेपीकडे नाहीये, राज्यसभेत पण नाहीये आणि लोकसभेत पण नाहीये.
लोकसभा.
आणि दुसऱ्यामध्ये पुन्हा हाच समस्या आहे की हे नाहीये आणि शिवाय अर्ध्या राज्यांची संमती थोडंफार मिळवत आहे टेक्निकली, कारण 21 राज्यांमध्ये बीजेपीचं राज्य आहे आणि त्यामुळे मग 14 पेक्षा जास्त आहेत आणि ते करता येईल. ही सगळ्या प्रोसिजरमध्ये समजा असं दिसतंय की हे सगळं करण्यामध्ये असं गृहीतक आहे की वारंवार होणाऱ्या निवडणुकांमुळे देशाच्या प्रगतीमध्ये अडथळा होतो आहे, तर हे आपल्याला कन्व्हिन्स करून दाखवावं लागेल सगळ्या पक्षांना. कारण या सगळ्यामध्ये प्रादेशिक पक्ष जे आहेत आणि जे अपक्ष आहेत या सगळ्यांना विशेष अडचण होईल. ते अडकल्यासारखे होतील की समजा आता एखाद्या राज्यामध्ये 2 वर्षांनी सरकार पडलं तर त्यांनी काय करायचं मग? 3 वर्ष पुढे इलेक्शन घ्यायची नाही तिकडे, त्यांनी पुढे 3 वर्ष काय करायचं नक्की? का आहे ते सरकार चालू ठेवायचं ज्यांनी बहुमत गमावलेलं आहे? फार फार तर आपला अडीच अडीच वर्षांचा कालावधी करून असं डिव्हिजन करता येईल की ज्याच्यामध्ये दर 2.5 वर्षांनी निवडणुका घेता येतील. मग पुन्हा मग केंद्र आणि राज्याचं 5 वर्षाऐवजी मग आपल्याला 2.5 वर्षाचं आणता येईल आणि त्यातनं थोडंफार हे करता येईल.
एकत्र.
पण प्रत्यक्षामध्ये 2.5 वर्षामध्ये पुरेशी धोरणांची अंमलबजावणी होत नाही. 5 वर्ष लागतात धोरणांची विशिष्ट प्रकारे अंमलबजावणी होऊन त्याची कार्यवाही व्हायला. मग पुन्हा तिथेही गोंधळ होईल की अमेरिकेत काँग्रेसची निवडणूक दर 2 वर्षांनी होते, पण तिथे सिनेट जास्त पॉवरफुल आहे आणि त्यातले मेंबर 6 वर्षासाठी असतात सिनेटचे. मग त्यामुळे तिथे त्यांची वेगळी सिस्टम आहे. आपण इथे 2.5 वर्षांनी करणार तर हा पण एक मुद्दा आहे. फार फार तर सध्या करता काय सोपं आहे की इलेक्शन निवडणूक आयोग काय करू शकतो की ज्या राज्यांच्या निवडणुका जवळजवळ आहेत त्यात काही 4-5 महिन्यांची गॅप असेल तर तेवढी गॅप देऊन मग ते एकत्र आणल्या आणि त्या क्लब केल्या तर तेवढं तेवढं इलेक्शन एकत्र होतात. मग हे निवडणूक आयोग आता हल्ली करतोच आहे, तर एकाच वेळी मग 4-5 राज्य एकत्र करून निवडणुका घेतात. त्यामुळे काही प्रमाणात हा इश्यू तसाही कमी झालेलाच आहे, तितकासा तो इश्यू नाहीये. तर त्या प्रकारे आपण गेलो तर कदाचित जास्त फायदा होईल, कारण बहुमत मिळवणं हे इतकं सोपं नाही आहे.
नाही.
त्यासाठी प्रक्रिया राबवावी लागेल, सगळं पटवून द्यावं लागेल. पण सरळ सरळ हे विधेयक असं वाटतंय की ही कल्पना ही हे जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांच्या विरुद्ध जाईल असं दिसून येत आहे.
सर, प्रादेशिक पक्षांचा आता उल्लेख केलाच आहे, तर जर एक देश एक निवडणूक झाली तर प्रादेशिक पक्ष आणि स्थानिक समस्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या कुठेतरी दुरावल्या जातील, त्या कुठेतरी साईडलाईन होतील. कारण की जर एक देश एक निवडणूक होते तर केंद्राचं जे काही मुद्दे आहेत, केंद्राच्या ज्या समस्या आहेत त्यावरच निवडणूक खेळली जाईल आणि सगळ्याच निवडणुका कारण की एकत्रच होणार आहेत, तर मग तेच मुद्दे जे आहेत तेच महत्वाचे मानले जातील आणि स्थानिक मुद्दे कुठेतरी बाजूला पडतील, तर असंही होऊ शकतं का?
असं होऊ शकतं ना, असं धोका आहे नक्कीच. कारण काय आहे की मग केंद्राचे मुद्दे जास्त प्रभावी असतील आणि त्याच्यावर ते राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी निवडणुका डॉमिनेट करतील असं होऊ निश्चित होऊ शकतं. खरं तर मग आमदार आणि खासदार आणि हे नगरसेवक या प्रत्येकाचा एरिया वेगळा आहे, त्यांच्या कामाचं क्षेत्र वेगळं आहे, त्यातले मुद्दे वेगळे आहेत आणि त्या त्या मुद्द्यावर मतदानही वेगळं आहे. मग याची काही चांगली उदाहरणं म्हणजे आप आणि बीजेपी दिल्लीमध्ये, की दिल्लीमध्ये गेल्या काही निवडणुकात काय होत होतं की प्रत्येक वेळेला लोकसभा इलेक्शनमध्ये सगळ्या सगळ्या जागा बीजेपी जिंकत गेल्या, पण त्याच काळामध्ये जेव्हा राज्याच्या निवडणुका होत होत्या तेव्हा आप जिंकत होतं. मग तेच मतदार पण ते एका विशिष्ट कारणासाठी ते लोकसभेत वेगळं मतदान करत होते आणि ते राज्यामध्ये वेगळं मतदान करत होते. मग असं इलेक्शन मुद्दे वेगळे असतात. मग एकच इलेक्शनमध्ये मग काय होणार की सगळ्याचं मिक्सअप होण्याची शक्यता आहे. तर ते होणं पण चुकीचं आहे, देशाच्या प्रगतीसाठी ते घातक ठरू शकतं. असा एक आरोप केला जातो की प्रादेशिक पक्ष हे सगळी घराणेशाही आहे, प्रादेशिक पक्षांकडे राष्ट्रीय विजन नसते, असा एक आरोप केला जातो. ते खूप स्थानिक पद्धतीने काम करतात, त्यांच्यात करप्शनचा प्रकार जास्त आहे. तर हे सगळे आरोप खरे वाटले तरी ते मुख्य पक्षांवरही करता येऊ शकतात. स्थानिक पक्ष आज इमॅच्युअर वाटले तरी ते पुढे जाऊन मॅच्युअर होऊन अखिल भारतीय पक्ष बनू शकतात. कुठलाही अखिल भारतीय पक्ष, अगदी बीजेपी सुद्धा आधी एक छोटा स्थानिक पक्षासारखाच होता, पुढे तो मोठा झालाय. तर तशी आपण संधी दिली नाही तर ते मोठे कसे होणार? आणि शेवटी मग अशा प्रकारे आपली जी सगळी निवडणूक प्रक्रिया आहे ती तीन स्तरावर आहे, ती वेगवेगळी राहिली आणि तीन स्तरावर वेगवेगळे पक्ष राहिले तर खरं तर लोकशाही जास्त जिवंत असते असं मला वाटतं. आपण सध्या जे डबल इंजिन सरकार किंवा आता तर ट्रिपल इंजिन सरकारची गोष्टी करतो, त्यात बऱ्याच वेळेला काय होतं की त्यामुळे एक प्रकारे विरोधी पक्ष आणि त्याचं मत आणि विरोध ही गोष्टच मुळात कमी होत जाते असा धोका असतो.
केंद्र सरकार जरी म्हणत असलं की आंतरराष्ट्रीय पातळीवर बरेच देशांमध्ये एक देश एक निवडणूक ही संकल्पनाच राबवली जाते, जसं की बेल्जियम आहे किंवा साऊथ आफ्रिका आहे. पण बेल्जियम या देशाची जर आपण तुलना केली तर भारतामध्ये त्या तुलनेचं फक्त एखादं राज्य असू शकतं, राष्ट्राची आपण तुलना करू शकत नाही. म्हणूनच एक देश एक निवडणूक ही संकल्पना राबवण्यापूर्वी आपल्याला प्रत्येक ऍस्पेक्ट जो आहे तो समजून घ्यावा लागेल आणि त्या हिशोबानेच आपल्याला कृती करावी लागेल. धन्यवाद.